संकल्प मराठी मंडळातील सर्वांना तळेले फॅमिलीकडून दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभ दीपावली.
शुभ दीपावली.
नमस्कार. इंडियातून जे अमेरिकेमध्ये स्थायिक झालेल्या सर्व बंधू आणि भगिनींना दिवाळीनिमित्त आपल्याला सर्वांना शुभेच्छा देतो.
या दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा आणि शुभ आशीर्वाद.
प्रत्येक वर्षी आम्ही 2 वर्षे गेले संकल्पमध्ये कार्यक्रमासाठी सांस्कृतिकमध्ये भाग घेऊन उत्साहानं खूप एन्जॉय केला. आता आम्ही मिस करू, खूप खूप आठवण होते. नमस्कार.
नमस्कार. ही दिवाळी तुम्हा सर्वांना सुखसमृद्धीची, शुभ दीपावली.
ही दिवाळी आपणा सर्वांना सुखसमृद्धीची, भरभराटीचे जावो ही ईश्वर चरणी प्रार्थना.
आमच्या महाले परिवारातर्फे तुम्हा सर्वांना दीपावलीच्या तेजोमय शुभेच्छा.
हॅपी दिवाळी. ही दिवाळी तुम्हाला सुखसमृद्धीची, आनंददायी, भरभराटीची आणि आरोग्यदायी जावो.
नमस्कार. तुम्हा सर्वांना दीपावलीच्या हार्दिक आणि मंगलमय शुभेच्छा. शुभ दीपावली.
येणारे पुढील वर्ष सर्वांना सुख समृद्धीचे जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.
नमस्कार, मी गार्गी कुलकर्णी आहे आणि मला मराठी शाळा आवडते, कारण ती कम्प्युटरवर असते आणि जसं जसं आपण मोठ्या लेवलवर जातो तसं तसं आपल्याला नवीन वर्ड्स शिकायला मिळतात, जसं की बाय मराठीत. आणि आम्ही छोटे छोटे गेम खेळतो, त्यातनं मला खूप खूप मजा वाटते. त्यामुळे मला मराठी शाळा खूप खूप आवडते. Thank you.
नमस्कार मंडळी, माझे नाव सनया बोकील आहे. मी सहावीत आहे. मी घरी माझ्या आईबाबांसोबत मराठीत बोलते. मी माझ्या आजी, आजोबा, औ आणि नातेवाईकांसोबत मराठीत बोलते. माझी औ मला मराठी गोष्टी सांगते. जीवची का माझा आवडता मराठी चित्रपट आहे. मला मराठी गाणे पण ऐकायला आवडतात. मराठी शाळेत मला खूप मित्रमैत्रिणी झाल्या आहेत. अदिती मावशी आम्हाला खूप छान मराठी शिकवते. असाच अभ्यास करून मला मराठी पुस्तकं वाचायची आहेत. धन्यवाद.
मला मराठीचा क्लास आवडतो. मला मराठी रायटिंग आणि रीडिंग करायला आवडते आणि मला हर्षदा टीचर आवडते. Thank you.
नमस्ते, माझं नाव विस्मय अय्यर आहे. मी पोर्ट्समथ, न्यू हॅम्पशायरला राहतो. I enjoy learning Marathi class. तुला सगळ्यांना दिवाळी शुभेच्छा.
नमस्कार, हॅपी दिवाळी. मला मराठी शाळा खूप आवडते. माझा दिवाळी छान झाली. मला माझा दिवाळी फराळ खूप आवडतं. माझ्याकडून दिवाळीच्या शुभेच्छा.
दिवाळीच्या
बाय.
नमस्कार, हॅपी दिवाळी. मला मराठी शाळा खूप आवडते. माझी दिवाळी खूप छान झाली. माझ्याकडून दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, माझे नाव वेदांत अपसंगी आहे. गेले 2 वर्षांपासून मी संकल्प मराठी शाळेत शिकत आहे. अभ्यासक्रमाची उच्च दर्जा आणि अनुभवी शिक्षकांच्या मदतीने मला माझ्या मराठी बोली आणि लिखित भाषेत खूपच सुधारणा झाली आहे. माझ्या सर्व मराठी गुरूंना माझे नमस्कार आणि मनापासून आभार. ह्या दिवाळीच्या मंगलमय मुहूर्तावर संकल्पच्या माझ्या सगळ्या मित्रमैत्रिणींना दीपावलीच्या खूप खूप अभिनंदन आणि शुभेच्छा. धन्यवाद.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी.
जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी.
धर्म पंथ जात एक जाणतो मराठी. धर्म पंथ जात एक जाणतो मराठी.
हे वढ्या जगात माय मानतो मराठी.
बोलतो मराठी, ऐकतो मराठी.
जाणतो मराठी.
मानतो मराठी.
आमुच्या मना मनात दंगते मराठी.
आमुच्या रगारगात रंगते मराठी.
आमुच्या मना मनात दंगते मराठी.
आमुच्या रगारगात रंगते मराठी.
आमुच्या उरा उरात स्पंदते मराठी.
आमुच्या नसानसात नाचते मराठी.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. बोलतो मराठी, ऐकतो मराठी, जाणतो मराठी, मानतो मराठी.
बोलतो मराठी, ऐकतो मराठी, जाणतो मराठी, मानतो मराठी.